नमस्कार मित्रांनो, पाहताय आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्या निवडणुकांचे मतदान उद्या आहे सात तारखेला. सात तारखेला निवडणूक उद्या मतदान असल्याच्या अनुषंगानं आता आपण आपल्याला एक उमेदवार आता भेटलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत. त्यांचं चिन्ह मशाल आहे आणि त्यांची प्रचाराची रणधुन रणधुमाळी आपण एक आठ दिवस बघितली. त्यांनी जोरदार त्यांना रिस्पॉन्स आपण बघितला आणि आज उद्या मतदान आहे. आज ते प्रशासनामध्ये काम करत होते, त्याच्यामुळे त्यांच्याकडं निवडणूक प्रक्रिया कशी असावी आणि कशी व्हावी हा त्यांच्याकडं थोडंसं ज्ञान आहे. म्हणून आपण हे त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावं की निवडणूक प्र प्रक्रिया कशी असते. कारण निवडणुकीच्या <clears throat> प्रक्रियेच्या चुकीमुळं म्हणजे जर एखादा अधिकारी किंवा निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित नाही झाली तर काही काही चांगल्या उमेदवारालासुद्धा पराभवाची चव चाखावी लागली आहे. याचा पा पाठीमागचा आपला अनुभव आहे. म्हणून आपण निवड निवडणूक प्रक्रिया कशी असावी, आपण पंचायत समिती उमेदवार बिजवडी गणातील पंचायत समिती उमेदवार सुधीर पाटील आपल्याबरोबर आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. पाटील साहेब नमस्कार. उद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं उद्या मतदान आहे आणि उद्या मतदान एक निवडणूक प्रक्रिया जर व्यवस्थित पार पडली तर योग्य उमेदवाराला न्याय मिळतो.
हो.
पण जर निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित नाही पार पडली तर आपण हे तो पाठीमागच्या भारतातल्या जनतेने अनुभव घेतला की कधी कधी निवडणूक प्रक्रिया जर व्यवस्थित पार नाही पडली तर काहींना चांगल्या माणसाला पराभव चाकावा लागतो. आज आपण ह्या निवडणूक प्रक्रियेवर काय बोलाल?
खरं तर लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया म्हणजे एक सणोत्सव असतो. जसं आपण आपल्या स संस्कृतीमध्ये दिवाळी ही आहे, तसं लोकशाहीमध्ये, लोकशाही देशामध्ये हा मोठा उत्सव असतो उत्सव असतो आणि तो उत्सव आज आपल्याला सहा सात वर्षानंतर अनुभवायला मिळतो आहे.
मतदान म्हणजे उत्सव असतो,
कारण सात, मला वाटतं आठ वर्ष झाली हे निवडणुका झाल्या नव्हत्या.
अनुभवायला मिळतो.
त्याच्यामुळं मी म प्रथमतः जे निवडणूक अधिकारी आहेत, निवडणूक प्रक्रिया पार पाडणारे स सगळे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांनीही अतिशय पारदर्शकपणे हे निवडणुकीचं पार पाडली पाहिजे. प्रक्रिया सगळी निवडणुकीची पारदर्शकपणे, तिथं कोणाचा हस्तक्षेप होता कामा नये. कोण काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंग आपण म्हणतो, अशा ज्या गोष्टी आहेत ह्या शक्यतो जे तिथले केंद्रप्रमुख आहेत, निवडणूक अधिकारी आहेत, त्यांच्याकडून ते पारदर्शकपणे झालं तर ह्या गोष्टी होत नाहीत आणि निवडणुकी चांगल्या प्रकारे पार पाडली जाते.
नेमके कसे म्हणजे काही बूथवर घोळ होतो कधी कधी, काय कधी कधी बूथच ताब्यात घेतलं जातं किंवा तिथं पोलीस संरक्षण थोडंसं कमी पडतं.
हं
तर अशा ठिकाणी सुद्धा काय काय चुका होतात, तर ते बूथवर कशा पद्धतीने परिस्थिती असली पाहिजे?
नाही, बूथवर तर संरक्षण असतंच. म्हणजे जे निवडणूक निर्णय अधिकारी असतात हे शक्यतो अगोदरच सगळी प्र काळजी घेतली जाते, यंत्रणा राबवली जाते, पोलीस प्रशासन असतं.
यंत्रणा असते.
पण त्याच्यातूनही एखाद्या ठिकाणी जर ही प्रक्रिया अडचणीची आली तर त्या ठिकाणी दुबार मतदान पण घेतलं जातं.
ठीक आहे. जनतेला काय आव्हान कराल तुम्ही, कशा पद्धतीने मतदान करा, त्यांचा हक्क त्यांनी बजावला पाहिजे? काही लोक आजही अज्ञान आहेत,
खरं तर मी मतदारांना सगळ्यात पहिलं हे आव्हान करेन की आपण मत मतदान करताना आपण स्वतःही प्रामाणिकपणे मतदान केलं पाहिजे आणि समोरचाही उमेदवार तेवढाच प्रामाणिक असला पाहिजे, आपल्या हक्काचा असला पाहिजे, आपलं काम करणारा असला पाहिजे आणि आपल्याला इझी अवेलेबल म्हणजे सहज भेटणारा आणि पाहिजे ते म्हणजे पाहिजे तेव्हा आपल्याला वेळ देणारा असा असला पाहिजे. अशाच उमेदवारांना त्यांनी मतदान केलं पाहिजे.
पण त्यांनी हक्क बजावला पाहिजे. काही लोक म्हणजे काही लोक मतदान करत नाहीत, एन्जॉय करायचा, सुट्टी म्हणून एन्जॉय करायला जातात.
हा हे जे आहे ना हे अतिशय चुकीचे आहे. मी मतदारांना पहिल्यांदा सांगेन की काय तुम्हाला बा एन्जॉय करायचं तो करा, पण पहिला आपला लोकशाही उत्सव जो आहे मतदानाचा तो पहिल्यांदा आपलं सा राष्ट्रीय कर्तव्य म्हणून पहिल्यांदा पार पाडलं पाहिजे आणि नंतर मग बाकीच्या खाजगी आयुष्यामध्ये तुम्ही काय एन्जॉय करायचं तो करा.
आपण शिवसेनेचे उमेदवार आहात, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या शिवसेनेचे आपण उमेदवार आहात आणि उद्या मतदान आहे, काय सांगाल मतदारांना?
हो. हं. मी मतदारांना प्रामाणिकपणे आणि नम्रपणे एकच आव्हान करेन की आमच्या पक्षाला आणि मी उमेदवार आहे त्या चिन्ह मशाल याला आपण सर्वांनी भरभरून मतदान करावं ही कळकळीची विनंती करतो.
बरं तर मित्रांनो, हे होते आपल्याबरोबर शिवसेनेचे उमेदवार सुधीर पाटील आणि त्यांनी सांगितलं की निवडणूक प्रक्रिया कशी असायला पाहिजे ते सांगितलं, प पब्लिकनी कशा प्रकारे आपला निवडणुकीचा मतदानाचा हक्क बजावला पाहिजे तेही सांगितलं आणि बूथवर काय परिस्थिती अशी कशी असायला पाहिजे असायला पाहिजे ते सांगितलं आणि शिवाय त्यांनी स्वतः जाता जाता सांगितलं की आम्ही शिवसेनेचे उमेदवार आहोत, आमचं मशाल चिन्ह आहे आणि ह्या मशाल चिन्हाला तुम्ही सहकार्य करा, मतदान करा असं ते जाता जाता सांगतायत. पाहत रहा New Maharashtra Express News.